खडसेंचं विधान आहे की हे सरकारचं सगळ्यात अपयशी ठरलेलं सरकार आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे बरं त्यांना खडसेंना म्हणा तुम्ही उभे राहा लोकसभेला उभे राहा विधानसभेला उभे राहा म्हणजे लोक तुम्हाला सांगतील अपयश कोणाचं नियस कोणाचं म्हणून उभं तोंडाची वापस सोडू नका मतदारसंघा तिथं निवडून द्या आणि ते म्हणतात लोकसभेला उभं राहतो त्यांनी लोकसभेला उभं राहावं आणि निवड देऊन दाखवावं चॅलेंज आहे चॅलेंज म्हणजे काय प्रश्नच नाही ते म्हणतात मी उभं राहतो त्यांनी उभं राहा लोकसभेला रावे, रावेर रावेर मधला मुक्तानगर मतदार संघ करा तुम्ही पण तिथे राहतात अशी एक चर्चा आहे माझा कुठेही लोकसभेचा विचार या ठिकाणी नाही आहे माझी चर्चा तुम्हीच त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे मी आमदार आहे त्या ठिकाणी आमदार म्हणूनच राहणार आहे राहील पक्षसाठी जो निर्णय देईल तो देईल त्यांनी म्हटलं आमदार तो बरोबर दुसऱ्या कामात लागतो मी दुसऱ्या कामामध्ये त्या ठिकाणी जाईल परिवारातल्या कामामध्ये मी त्या ठिकाणी जाईल मला कुठे सत्तेची आव नाही की बाबा इकडे नाही भेटलं इकडे पडला की तिकडे तिकडे नाही भावराला भेटलं की तिकडे इकडे चोऱ्या कर तिकडे माऱ्या कर असा हा उद्योग मी हो करत नाही मी संघाचा स्वयंसेवक आहे मी पक्षाचा एक शिल्लेदार आहे बाकी त्यांचं त्यांना लगला